अशी गावरान मस्ती.
लय आणलं रे सॅम, लय मारलं रे घरच्यांनी. अरे सिगरेट पिऊ नये, पिलो तर पिलो. ह्या गंठ्यानी मला बघून माझ्या घरच्याला सांगितलं, म्हातारीने तर हाणलंच हाणलं, म्हाताऱ्याला सांगून म्हातारीने अजून वेगळं आणलं.
अरे बापरे,
अरे असं तो काय लय मारले.
तुला हसू येणार भाऊ, आमच्या वेळात ना आम्हालाच माहिती ना.
तुझं काय झालं आता?
अरे बाबा, मी ज्या खाटेवर बाहेर झोपतो का त्या खाटे गाय बनेन काय केलं माहिती का, शेजारी बाईचा ब्लाऊज आणून टाकला.
हा, अरे बापरे, हा
आणि मी सकाळी उठून बघितलं तो ब्लाऊज तिथं पडायला, तेवढी म्हातारी बाहेर आली घराच्या, तो ब्लाऊज माझ्या शेजारी बघितला.
हा,
अरे म्हातारीने कुत्रीच्या आणि रेटलंय रे, म्हातारी तर म्हातारी कटाळली, वरून म्हातारीने मरणात चोपलं आणि घरच्यांचं हाणून भागलं नाही. तेवढ्या त्या बायाचा नवरा आला, त्यांनी मोकार चोपलंय.
अगो बाय,
बँड वाजलं रे बा बँड.
अवघड आहे रे. पण राव हे झालं तुमच्या बाबतीत. त्या घंट्याने एवढी पिसळ आणलेली, सकाळी मी उठलो ना तर रिक्षा माझ्या दारातच नसती.
हा,
मला शोधावं लागत अगोदर अर्धा तास कोणाच्या दारात लावली, मग ती रिक्षा तिथून आणायची, तिला पोसायची आणि मग कामाला निघायचं.
अरे मग तुला डोकं पाहिजे ना, चावी काय ठेवत असतो?
चावी काय ते ढकलीत नेतो.
ते महत्वाचं नाहीये, पण ह्या गंठ्याचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे.
हा,
ह्याच्या आहे ना वैतागाला ना आता आहे ना भाई, आपली कॅपॅसिटी संपलेली.
मला वाटतं नुसता बंदोबस्त करून फायदा नाही, त्याला आहे ना गावातून हाकललं पाहिजे, असं काहीतरी करावं लागणार.
हातपाय तोडायचे का त्याचे मग?
हातपाय तोडून काय फरक पडणार आहे?
मग
अरे तो असा आहे ना, गावातून डायरेक्ट गेला नाही एकदा, परत आलाच नाही पाहिजे.
तडीपार केला पाहिजे त्याला इथून.
हा
अरे मग त्यासाठी मग काहीतरी नियोजन करा वेगळं. तो तसा जाणार नाही गावातून, त्याला किती हकलपट्टी केली तरी बोंबलत गावातच येतो तो. हा, आणि त्याला काय आपल्या खोड्या केल्याशिवाय जमत नाही.
ते सरपंचाने चेअरमनने डोक्यावर बसून ठेवलाय त्याला, पण असं काहीतरी कांड करावं लागणार आहे ना की त्यांनी स्वतः हाकलेला पाहिजे त्याला.
हा नाही.
काय केलं पाहिजे त्याला?
अरे पण ते कशाला हाकलून देते राव त्याला.
नाही नाही ऐक, मला एक आयडिया आहे
हा काय?
काय
इकडे.
हा
बरोबर, तुम्हाला कसं वाटतं? मग लागा कामाला तुम्ही दोघं. हा
चलो.
कंठे
वैतागलं याला राव. नाही तेव्हा गावात बोंबलत हिंडत इकडं तिकडं, चार वेळेस नाही वाटावं भेटावं आणि 50 वेळा भेटत. आता पाहिजे त्या दिसना
हे गुरं बिरं घेऊन गेला काय कुठं मग तो?
तिकडे डोंगरात.
हा
नाही राव, डोंगरात पण नसून गेला यो.
मग काय कुठं सापडा त्याला?
चल इकडे आपण खाली बघू, सापडला पाहिजे रे यो.
चल हा ना. ए कमले, अरे
वळडी नको ना, ते उठून ना.
अरे असं काय झोपलंय
ते गंठे येडे ते घे आपलं काम, चल.
येडा मटण बाबा. देखो लाट ठेवून दे बरे का कमले.
प्रेम आहे, तू कल्टी मार, चल
जपून बरं का, आपल्या अड्डा उरकून लवकर.
लवकर जा, चल मार्ग 32.
मला लागली कोणाची गोच. ए गंठ्या, ए मित्र थांब ना. येते हे का म्हण नाही बोलला बा माझ्या संग येते. माणसं बोला ना सुद्धा माझ्या संग आज.
हाय लय कमल्या प्रेमानं काम झालं असेल तर बरं आहे. अ सुजाताबाई, मग कधी आले माहेरून?
काय रे? आले कालच.
हा का? मग काय चांगले 5-6 दिवस घालवले तिकडे तुम्ही.
काय म्हणतो? हा मग दिवाळीत एकदाच जायचं असतं ना माहेरी, मग राहिले.
हा नाही खरंय. आणि मग चांगला पाहुणचार झाला असेल भावानी.
हा मग बघा आता मस्त साडी बिडी.
मग काय
अय्यो, टेलरचा फोन आला होता अर्जंट, मी त्याच्या इथं गेले आणि घाई घाई ते ना कुलूपच नाही लावलं दाराचं.
काय या कोण खातंय गावात?
नाही कोण नाही खात म्हणा, पण तरी आसपास कोण नाही राहिलं आता.
मग जाता येईल ना. काय चेअरमन नाही दिसले मला एवढ्यात तर.
काय माहिती चेअरमन, मी जाऊ का?
का बरं?
ते कडी लावून आले ना, मला असं थोडी भीतीच वाटायला लागली.
अहो नाही, कोण नाही खात गावात. आणि मला काय म्हणायचं होतं, तुम्ही फोन केला असता मी नसतो आलो घ्यायला तुम्हाला
कुठं?
तिकडं.
मुंबईला?
हा तुम्ही मुंबईला गेलता नाही का खरं?
मग रिक्षा घेऊन आला असता का?
हा हा.
मग मी जाऊ का? मला आहे ना, मी कडीच लावून आलेले. बाई, दरवाजा कोणी उघडला? अय्यो, माझं कपाट पण उघडे. अय्यो, माझं ते सोन्याची पाऊस ठेवलेले सामान ते पण गायब आहे. अय्यो, चोरी झाली काय नो? बाई, चोरी झाली का नो? हॅलो, अहो चेअरमन, माझ्या घरी चोरी झाली. तुम्ही नाही का ते सोन्याचं घेतलं होतं मला गळ्यातलं, ते पण गेलं. हा कपाटात ठेवलं होतं, कपाटच उघड आहे. हा हा या. अयो, कोण आला असून बरं? कस काय मला ध्यानात नाही राहिलं बाई, कुलूप लावायचं नेमकं कोणी येऊन गेलं.
अरे दिवसा ढवळे जर गावात चोऱ्या व्हायला लागले म्हणले काय समजायचे? सरपंचाने राजीनामा देऊन टाकला पाहिजे ना आता. काय झालं?
अहो चेअरमन, मी टेलरच्या इथं गेलते आणि कोणतरी कपाटातून आहे ना माझं ते पाऊस नेलं, त्याच्यात तुम्ही दिलेलं सोन्याचं पण होतं.
अहो पण असं कसं काय चोरी झाली? तुम्ही दरवाजे बिरवाजे खिडक्या बिडक्या लावता येतात का नाही तुम्हाला?
आता मला काय माहिती असं होईल, मग 5 मिनिटासाठीच गेलते फक्त.
5 मिनिटासाठी म्हणजे तुमचं घराकडे दुर्लक्ष आहे. एवढा चांगला आम्ही तुम्हाला हार दिला होता, तो हारच गेला म्हणल्यावर काय उपयोग आहे त्याचा?
अहो मलाच कळना कस काय चोरी झाली अचानकच.
चोरीने डाका पाडला म्हणा डाका, पण सोडित नसतो चोर मी. अख्ख्या गावातले चोर असे डुकरवानी बांधून आता वेशी पुढं आणतो, मानगुटीवरच बसवतो एका एकाच्या. पण तुमचं बी काम होतं ना जरा लक्ष ठेवायचं.
वडा तुम्ही माझ्यावरच वडा, मी म्हणले का चोराला येऊन चोरी करून घेऊन जा.
ओरडू नका तर काय करू, एवढा भारी हार आणला होता आमच्या प्रियमाने दिलेला होता सुजाताबाई आम्ही.
मग मी का मुद्दामून केलं का ते? झालं आता ते.
आता दुसरा करून द्यावा लागेल तुम्हाला. आणि काय
हा द्या दुसरं करून, नाही तर तू शोधून द्या, काही करा.
चोर गेला चोरी घेऊन, तुम्हाला दुसरा मिळन, पण आमचं आता जाऊ दे. आता काय बोलता तुम्हाला, सरपंचाला एकदा सांगतो. हा सरपंच, हा बसा तुम्ही खुर्ची गरम करीत तिथं. अहो, गावात दरोडे पडायला लागले दरोडे. सुजाताबाईच्या घरी चोरी झाली आणि सुजाताबाईच्या घरी चोरी म्हणजे अख्ख्या गावावर दरोडा आहे. अहो, आम्हीच दिलेला हार गेला म्हणून आम्हाला तळतळी येते. त्यांच्या नवऱ्याने दिला असता तर आम्ही एवढा आकार तांडव केला नसता. हा हा तपास लागला पाहिजे. येस पीकडेच जायचंय आपल्याला गाडी चालू करून. हा चला, हा लगेच येस पीकडे जायचं पहिले तक्रार द्यायला.
दाखित एक एकाला कचका टचकून टचका येते.
निघ ना बाबा निघ. आम्हाला
कुठं चालली जोडी?
आम्ही चाललो तिकडे, सुजाताबाईच्या घरी चोरी झाली तेव्हा सरपंचाकडे चाललोय आम्ही.
सुजाताबाईच्या घरी चोरी?
हा.
हा, सोन्याचं गेलं माझं.
सगळं गेलं?
हा.
येतायला मी मागाशी घंट्या उतरताना बघितलं राव.
कुठं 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 उतरताना पाहिलं?
सुजाताबाईच्या घराहून त्याला हाका मारली, गंठ्यान गंठ्यान गंठ्यान, काही थांबला नाही.
खरं काय?
हा.
अयो चेअरमन, नक्कीच गंठननीच केली असं, यांनी बघितलं म्हणल्यावर.
100% गांठ्यानी चोरी केली. आला त्या सरपंचानी आहे ना त्याला एक गांठ्याने सुकून ठेवलाय बरं का. का सरपंचानी क्लास लावले त्याला चोरीचे काय कळा ना.
काय माहित बा आता.
सुजाताबाई हे बाळून तुझं आहे आता आपलं, चला लवकर सरपंचाकडेच बघू तुम्ही आता.
येऊन द्या ना मला.
हा, तू तू तिकडे जा, वर पाचची तू.
येते याची पाचवी गड. चेअरमनचा झाला पाचका, आपल्याला काय व्हावा टचकून टचका.
आयला हे चेअर बरं सुजाताबाई आता गाव रस्त्यानेच हिंडायला लागले भाऊ.
काय हिंडायचं रस्त्याने आम्ही?
हं? आणि तुम्ही तिकडे घरात बसा, दारात बसा, अंगणात बसा, का रस्त्याने हिंडायचं आता?
तुम्हाला फोन केला होता मी, त्याच्याहून कळलं नाही का तुम्हाला मी कशाला साठी आलो?
ते फोन काय चालूच असते तुमचे, राजीनामा द्या आणि अमकं करा, गावात काय चाललंय. आम्ही एवढे सिरियस घेतो का तुम्हाला?
अहो दरोडे पडायला लागले दिवसा डावळ्या गावात, करता काय सरपंच तुम्ही?
अहो तिथून कपाटातून पिशवीतून घेता घेता बाईच्या गळ्यातून खाली काहीतरी पडले असते 4-5 मनी, लय लोड घेऊन राहिले तुम्ही.
अहो लोड नाही, अख्खा 3 तोळ्याचा चंद्रहार केला होता बाईला मी, अख्खा चोरी झालाय.
अहो पडला असन कुठं तरी नाणे.
अहो, असं कसं पडला असं? ती आम्ही दिलेली वस्तू आहे, त्यांच्याकडून अशी पडन का कधी?
मग तर काय म्हणणं काय तुमचं?
अहो मी पाऊच मध्ये ठेवलं होतं कपाटात आणि बाळूभाऊनी पाहिलं, गंठन आला होता माझ्या घरी.
चोरी झाली चोरी, सांगा.
बाळून बघितलं
हा.
हा, आणि त्या गंठन तुम्ही सोकावलंय त्या गंठ्याला.
मी काय केलं? मी म्हणलं का चोऱ्या कर?
आम्हाला तर भरोसाच नाही, तुम्ही आमच्या विरोधकाच्या घरात चोऱ्या करायला लावता ना तुमच्या माणसाला, त्याला आहे ना नीट समज द्या तुम्ही, नाही तर डुकरावानी बांधून नेईन मी इथून तुमच्या वाड्यातून.
मग आता काय? अहो मी आता काय गँग टाकली काय? मी काय आता डॉन बिन झालो का चेअरमन?
सांग, विरोधकाची जिरवाईसाठी तुम्ही काही करू शकता, आम्हाला भरोसा नाही.
आता त्या सुजाताबाईचा चंद्रहार चोरून तुमची कशी जिरण?
सगळ्यांना माहिती आहे आमची कशी जिरण, आम्हाला परत करून द्यावा लागेल.
आणि आमच्याच माणसाच्या घरात बरी चोरी झाली, दुसरीकडे कुठं काही चोरी झाली नाही का अजून?
अहो पण तुम्ही कशाला जिरून घेता? तुम्ही नका ना देऊ करून. तुम्हाला कोण म्हणतं 3 तोळ्याचा करून द्या?
असं कसं? आमच्या माणसाच्या इथून आमच्या माणसाचा हार गेले आम्हाला द्यावाच लागत. ते देणं न देणं आम्ही बघू, आम्हाला पाहिला त्या गांठेकून हार आणून द्या आमचा.
हा.
बरं ठीक आहे, तो गाठ्या कुठे त्याचा शोध लावतो आणि बघतो नेमकं काय झालंय काय.
असं करता?
हा.
मग तोपर्यंत आम्ही काय करा?
आता ते बी सांगायचं का तुम्ही काय करायचं ते? अय सॅम, बरं झालं तू भेटला.
काय म्हणता?
अरे तो गांठ्या कुठे बघितला का रे?
घंटा सकाळपासून तर काय दिसलं नाही. पण ते कुठं असायचं असून असून त्या झोपाळ्यावर झोपलेला असून हुसाऱ्यासमोर.
नेहमीच्या ठिकाणी का त्याच्या?
हा, नेहमी ठिकाणी.
बरं, ठीक आहे, बघतोच मी त्याच्याकडं. अरे भामट्या, इथं बसला तू? अरे भामट्याची दुनिया इथं. उठ, ए उठ उठ, हे शर्ट घाल चोरट्या. हे काय सुजाताबाईचंच पाकिट दिसतंय. चल तू कपडे घाल पहिले.
का बरं?
का बरं काय पोलीस स्टेशनला घेऊन जायचं तुला? हे बघा PSI ला फोन केला तर सारखे फोन चालू येतं.
मी काय केलं?
काय केलं म्हणजे सुजाताबाईच्या इथून चोरून आणलं तू.
अ नाही हो सरपंच.
नाही हो सरपंच, तू चल पोलीस स्टेशनलाच घेऊन जातो तुला पहिला. तो तू पहिला चल इथून चल.
अहो मी काय नाही केलं.
काय नाही केलं हे तू चोरून आणले सुजाताबाईकडून. तुला रंगे हात पकडले, बाळूनी बघितलंय तुला तिथून चोरी करून जाताना.
अहो 3-4 तास झाले मी झोपलेलो इथं.
ते सांगूच नको, तू चोरी करून आला आणि मग झोपला असशील.
अहो नाही हो सरपंच, मी नाही केली चोरी.
गंठ्या तू रडून जिरू नका, तुला मी आता सांगतोय, अजिबात जिरू नको. तू चोरी केलेली आहे आणि इथं चोट्यांना आमच्या गावात जागा नाही. तू आता पोलीस स्टेशनला जा, तिथं तुला मी त्यांच्या ताब्यात देतो. जेव्हा सजा काटून येशील ना, डायरेक्ट दुसऱ्या गावात जायचं, परत आमच्या गावात यायचं नाही. तू चल बरं पहिलं.
अहो मी खरंच चोरी नाही केली सरपंच, ऐका माझं.
काय ऐका तुला काय ऐकायचं? तुझ्या डायरेक्ट रंगे हात पकडला मी तुला मुद्दे मला सहितन.
अहो मी खरंच नाही, शपथ नाही चोरी केली मी.
तू शब्द नको घंट्या खोट्या, तुला आता सांगतोय मी. तू लय मोठा भामटा निघाला, मला तुझ्याकडून या अपेक्षा नव्हती अजिबात.
अहो नाही सरपंच, मी कधी चोरी करेन का? मला काय लागलं तर मागून घेतो मी.
काय मागून घेतोय? हे असं सुरू केलं का आता?
अहो नाही सरपंच, नाही केली.
तू चल पहिलं पोलीस स्टेशनला चल बरं तू चल चल चल.
अहो ऐका ना माझं.
चेअरमन भेटन का नाही माझं सोनं आता?
अहो नाही भेटलं तर दुसरा करून देईन मी हार.
बस इथं, बस बस. हो, धरा हे. बघा तुमचंच आहे का?
हा हेच आहे.
ऐकते तू.
हाय हाय चेअरमन, हाय हाय.
दिसलं का?
हा, राहू दे, राहू दे. I I I.
बघितलं का भामटे?
ए गांठ्या, अरे दरोडे टाकायला लागला काय तू? चोट्टा झाला काय ह्यो सरपंच?
हा बघा ना राव, मी लय चांगलं समजत होतो राव याला, यांनी फार माती खाल्ली राव, नाकाला वांगे सूर.
अहो गंठन भाऊजी, असं करायचं असतं? घरी कोणी नसलं का घरात घुसून काही पण न्यायचं असतं का?
अहो मी नाही चोरलं काही,
गबस, खोटं बोल नका. मग हे कुठून आलं?
मला नाही माहिती.
डायरेक्ट सापडलं, डायरेक्ट सापडलं याच्यापाशी झोपलेला होता यो.
बेड्या ठोका याला आणि जाऊ द्या विसापूरला.
अहो चोर म्हणून असं नका करू, मी शपथ सोनं नाही चोरलं.
अरे मुद्दे माल तुझ्या जवळ सापडलाय सांगते सरपंच ना, आता पुरावाच सरपंच आहे.
अहो 3-4 तास झाले, मला चांगली झोप लागली होती, झोपलो होतो मी.
बाळू भाऊनी बघितलं तुम्हाला डोळ्यांनी.
तुमच्या सुजाताबाईच्या घरातून येताना.
हा.
अजून काय पुरावा पाहिजे सरपंच तुम्हाला?
रडू नको, काय म्हणायचं ते नीट सांग.
सरपंच, मी गरीब आहे, अनाथ आहे, माझ्या मागे कुणाची बॅकिंग नाही, पण मी चोर नाही हो. मला भूक लागली तर मी कुणाच्या घरात जाऊन खातो, नाही कोणी दिलं तर मागून खातो, भांडून खातो, पण मी अशी सोन्या बिन्या चोरी नाही करणार. तुम्हाला वाटतं इतका घंटा वाईट नाहीये सरपंच, शपथ मी चोरी नाही केली सरपंच.
अरे नको रडून जिरू आता तू. मुद्दे मला सहित सरपंचानी पकडलंय तुला. आता खडी फोडायची आणि चक्की पिशिंग.
हे बघ कमले, चोरट इथं बसलं हे बघ.
नाही तर काय सरपंच, याला आहे ना लगेच पोलिसांच्या ताब्यात द्या, हाकलून द्या याला गावातून चोट्ट्याला.
मग
हा, लोकांच्या घरात दिवसा ढवळ्या घुसायचं, कपाटातून चोरी करायचे, हार चोरायचे. हा, ह्याला नाही, ह्याला पहिले चेअरमन, ह्याला लगेच पोलीस स्टेशनला जाऊन द्या, गावाच्या बाहेर काढा, परत दिसता कामा नाही हो गावामध्ये.
अहो तयारीच केली, पुरता बंदोबस्त केलाय त्याचा आता.
हा, लगेच हाकलून द्या.
अरे कमले, त्यातली किरकोळ हारे वैरी हो, किरकोळ.
हा?
हा
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. सुजाताबाई, तुमच्या कपाटातून हे पाकिट चोरी गेलं, हे तुम्ही कोणाला कोणाला सांगितलं होतं?
फक्त चेअरमनला आणि रस्त्यात बाळूभाऊ भेटले आणि चेअरमनने तुम्हाला सांगितलं.
असं ना साहेब?
हा?
सुजाताबाईच्या कपाटातून पाकिट गेलं, त्याच्यात हार होता, हे आपल्याला कसं कळालं?
ते मला गावात चर्चा, स्वप्न पडलं होतं मला सकाळी सकाळी फाट स्वप्न पडलं मला, सेम असं सगळं चित्र दिसलं.
हा असं ना?
हे गांठ्यात चोट्ट आहे, ह्याला आहे ना, या चोट्ट्याला काही काम नाहीये, मला माहिती आहे, दुसरा डाऊट कोणावर नव्हता, या चोट्ट्यावरच डाऊट आहे माझा.
बरोबर आहे. डाऊट आहे.
नाही नाही, अहो अहो घंट्याने चोरलेलं आहे राव ते.
खरं सांग, खरं सांग, कोणी चोरलं ते? कोणी चोरलं? बुक्कट गेला आता एक.
हा, त्यांनी चोरलंय, त्यांनीच. हे यांनी गांठ्यानी गांठ्यानी.
हा, प्रेमाला विचारा, प्रेमाला विचारा.
कोणी चोरलं सांग. एवढं कसं माहित झालं तुला एवढं डिटेल? हे फक्त आम्हाला तिघांना माहित होतं, तुला कसं कळालं तो हार गेला, पाकिट होतं, कपाट होतं?
ऐका
खरं सांग, खरं सांग, तुला पोलिसाच्या ताब्यात देईल मी.
हो, पोलिसाच्या ताब्यात नका दूर सरपंच. अहो तो सॅम म्हटला म्हणून आम्ही ऐकलं, या घंट्याच्या त्रासाला आहे ना आम्ही लय वैतागलो राहू, म्हणून ते सॅमचा प्लॅन आम्हाला ऐकावा लागला आणि आम्ही हे सगळं केलं. चुकलं राव आमच्याकडून, असं बरं होणार आहे, पण पोलिसांच्या ताब्यात नका देऊ राव सरपंच.
पाहिलं का सुजाताबाई, तुम्ही चोर सोडून संन्यासाला फाशी देत होत्या.
अहो आता मला तरी काय माहिती, मला बाळूभाऊनी सांगितलं की तुम्ही दिसले होते.
चेअरमन, अहो काय चालले राव तुम्ही? हे गोरगरीबाला फाशी द्यायला लागले राव, तुम्हाला काय वाटायला पाहिजे ना राव? हा, तुम्ही फक्त बघा गावात गरीब कोण आहे त्याच्यावर पडी करता.
आता चूक झाली आमची, पण परिस्थितीच आमच्या डोळ्यासमोर अशी आली, त्यामुळे आमचा घंटेवर संशय गेला.
अहो दिसतं तसं नसतं राव, म्हणून जग फसतं. पाहिलं ना तुम्ही चोर कोण होता, तुम्ही फाशी कोणाला द्यायला चालले होते राव.
खरंय खरंय खरंय.
असं असतं का कुठं राव? या माणसाला अहो आयुष्यभर सुद्धा तो कोर्टात सिद्ध करू शकला नसता मी चोर नाही म्हणून.
नाही नाही, आमची चूकच झाली गंठन, जाऊ दे आता. पण सरपंच ह्या दोघांना सोडू नका, यांना पोलिसांच्या ताब्यात द्या, नाही यांना पाच पाच फटके द्या चांगले चापकाचे.
नको नको, ऐका राव चेअरमन, तुम्ही आम्ही तुमचे कार्यकर्ते राव, इथे इलेक्शन आले
हा,
अरे काय कार्यकर्ते इथं?
जवळ, ऐका ना राव.
आमचे कार्यकर्ते ना आमच्याच घरात डाका टाकीतात, कसले कार्यकर्ते?
अहो चेअरमन.
हो तुम्ही सांगा ना राव.
काय सांगू तो आपण जाणार तो पहिलं आलाय का?
आता नाही असं चुकलं गंटन भाऊ आमचं, सॉरी.
बोलू का पोलीस बोलू?
नको ना, नको ना.
नाही नाही, चुकलं राव आमचं. अहो खरं सांगतो, याच्या मागे आम्ही दोघं नाही, तो सॅम मास्टर माइंड आहे.
असं ना, मास्टर माइंड आहे ना.
हा हा
आता तुम्हाला जर वाटत असेल ना पोलिसांकडे जाऊ नाही मी, तर जिथं सॅम दिसत ना तिथं धुवायचा तो.
हा,
हा चला
चालतंय, लगेच
लगेच लगेच.
निघा निघा, लगेच निघा.
आम्ही आलो.